Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
3,44,000 मतदार ठरवणार खानापूर मतदारसंघाचा आमदार. वाढलेले 9,000 मतदार पडणार कुणाच्या पथ्यावर? तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. खानापूर विधानसभा मतदारसंघात आज अखेर तब्बल 3,44,758 इतकी मतदारसंख्या झाली आहे. त्यामुळं सांगली जिल्ह्यात खानापूर हा सर्वात जास्त मतदारसंख्या असणारा क्रमांक 2चा विधानसभा मतदारसंघ बनलाय. लोकसभेनंतर खानापूर विधानसभा मतदारसंघात केवळ 3 महिन्यात 9,251 इतके मतदार वाढले. खानापूर मतदारसंघातील 3,44,758 मतदारांपैकी आज अखेर खानापूर तालुक्यात 1,60,815 मतदार, तसेच आटपाडी तालुक्यात 1,37,685 इतके मतदार, तर विसापूर सर्कलमध्ये 46,258 एवढे मतदार आहेत. लोकसभेनंतर मतदारसंघात केवळ 3 महिन्यात 9,251 इतके मतदार वाढलेत. लोकसभेसाठी 3,35,560 इतकी मतदारसंख्या होती, ती आता विधानसभा निवडणुकीसाठी 3,44,758 पर्यंत पोहोचले, अशी महाराष्ट्र निवडणूक आयोगाची आकडेवारी सांगते. लोकसभेनंतर खानापूर तालुक्यात सरासरी 5,000 इतकं मतदान वाढलंय. आटपाडी तालुक्यात 3,000 तर विसापूर सर्कलमध्ये 1,000 इतकं मतदान वाढलं असल्याचा अंदाज आहे. तर आयोगाच्या आकडेवारीनुसार संपूर्ण मतदारसंघात 9,251 इतकं मतदान वाढलेलं आहे. सर्वात विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागेपर्यंत मतदान वाढवण्याची अथवा नाव कमी करण्याची मुदत आहे. त्यामुळं आणखी एक मतदार पुरवणी यादी आचारसंहिता लागू होण्यापूर्वी प्रसिद्ध होणार आहे. सर्वच राजकीय पक्षांना तसंच प्रशासनाला मतदान वाढवण्याची आणखी एक संधी मिळणार आहे. आज अखेर मतदारसंघाचा भौगोलिक विचार करता खानापूर व आटपाडी तालुक्यात 23,130 मतांचा फरक दिसून येतोय. आटपाडी तालुक्यापेक्षा 23,130 मतांची आकडेवारी खानापूर तालुक्याची जास्त आहे. विसापूर सर्कलची मतदारसंख्या 46,258 इतकी असून भौगोलिकदृष्ट्या खानापूर तालुका व विसापूर सर्कलची संलग्नता लक्षात घेता 3 भागांमध्ये विभागलेल्या या मतदारसंघाच्या खानापूर व विसापूर सर्कल परिसराचे आटपाडीपेक्षा तब्बल 69,388 इतकं मतदान जास्त आहे. पाहुयात एक नजर तालुका निहाय मतदारसंख्येवर. खानापूर तालुका 1,60,815, आटपाडी तालुका 1,37,685, विसापूर सर्कल 46,258, एकूण मतदारसंख्या 3,44,000. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.